Hello everybody, good morning, welcome to my new blog. Next day, सकाळ आहे, सेम डे. मम्मी किचनमध्ये स्वयंपाक.
तेव्हा तेव्हा ना चंदनपुरीची होती, आता ना आमच्या जळगावची यात्रा आहे.
पण मला
हा, एकदम भारी. मोठे मोठे पाळणे असतात, अजून हत्ती, अजून ते असं वरती उड्या मारायचं.
अरे नाही, ते ते हत्तीवाली घसरगुंडी राहते.
हो, छोटे छोटे पाळणे, घोडा, हत्ती, उंट, असं सगळं असतं.
ती घात ती हत्तीवाली घसरगुंडी, ती हत्तीवाली घसरगुंडी राहते.
बाई ग बाई ग, माझं नाग्या आहे बाई गो.
दुदू दुदू पदू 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 पदू.
हम्म. बाई ग बाई ग, माझा नाग्या ग बाई. हा हा, बचा आता खाली बचा. भाऊ, नाव सांग तुझं काय?
उभा जाती तालुका
तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
हा ना.
साखर टाकेल का?
नाही, गोड. सांगा कसं आहे? सुंदर.
एकदम भारी.
घे मम्मा, खाऊन बघ.
मला नको बाबा. नाही नाही नाही.
पोहा चाल बेटा.
तू एकदम छान आहे ग,
काय मम्मा, आवडलं? सुंदर.
एकदम भारी.
सगळं आवरून वगैरे संध्याकाळी चार नंतर आम्ही निघालो, मी, पप्पा आणि पिहू घरापासनं चांदसोली बाबा. हे आम्ही आम्हाला सोयगाव मराठी शाळा शाळेजवळ खूप ट्रॅफिक लागली. कधी नसतेच युजली तिथे रिक्षा स्टॉपच्या तिथे शाळेच्या एक्झॅक्ट समोर. I don't know कशामुळे झाली, काही कळतच नव्हतं. कसं तरी तिथून रस्ता काढला. एक खूप मोठा असा ट्रकसारखं होतं ते, त्याच्यामुळे सगळं थांबून राहिलं होतं. हे बघा, खू कधीच असं एवढी ट्रॅफिक मी कधीच बघितली नाही माझ्या आतापर्यंतच्या ह्याच्यात. बट दिसले अग्निशमन केंद्र. आम्ही निघालो रस्त्याने. अशी लाँग ड्राईव्ह झाली एक. थोडंसं ऊन कमी झालेलं होतं. आणि यात्रेला आता तुम्हाला माहिती आहे की रा यात्रेला संध्याकाळचीच खरी मजा असते. ही आमची गिरणा गिरणा नदी. येस, इथे आम्ही आठवतं मला, इथे गणपती बुडवायला वगैरे यायचो गणपतीमध्ये. पाणीच पाणी असतं कंटिन्यू, बाराही महिने मला पाणी दिसतं इथे. कधी कधी स्लाइटली वाटतं खूप गेलं ब, पण असतंच पाणी.
ते जुने रस्ते, माहेरचे रस्ते खूप हवेहवेसे वाटतात. आम्ही चाललो आहे. हे आहे टेहरं गाव. टेहऱ्या गावाच्या आम्ही मधून जाणार आहे. तो तिकडचा जो राईटला जातो तो रस्ता, तो जातो नाशिककडे. आणि हा टेहऱ्यामधनं आम्ही घुसलो. टेहरे ग्रामपंचायत टेहरे स्वागत करीत आहे. आम्ही निघालो आहे पुढे. छोटंसं गाव आहे ते. ही टेहरे चौफुली, इथे बसेस वगैरे थांबतात. तर हा हायवे आहे, मुंबई आग्रा हायवे. इथे तो रस्ता येऊन लागतो.
Bye bye.
इथून आता आम्ही पुढे निघालो आहे. रॉंग साईड घेणार आहोत, because आम्ही शॉर्टकट घेणार आहोत तिकडे जाणार, तिकडे जायचा, जो की रॉंग साईडने जाणार आहे, पलीकडचा राईट. तिकडून मग आम्ही उजव्या साईडला एक शॉर्टकट रोड जातो. आम्ही सगळे शॉर्टकटच पकडणार आहोत. आधी टेहऱ्यातून पकडला, <laughs> आता आता एक शॉर्टकट आहे जो की कवळणाला जाऊन मिळेल. म्हणजे आम्हाला सोपं पडेल ना. आम्हाला जळगाव निंबायती, जळगावलीला जायचं आहे. तोंडी जळगाव पण म्हणतात आमच्या गावाला, जो की आमचं ते माझ्या पप्पांचं गाव आहे. This one is a shortcut. हा रोड सरळ सरळ गेलं का आपण आपण डायरेक्ट कवळण्यामध्ये जाऊन मिळतो आणि सोपं पडतं. तिकडून चौफुलीकडनं गेलं जर आपण तर खूप सात आठ किलोमीटरचा डिस्टन्स पडतो. तर this is the best way to go there with this shortcut. आणि रस्ता पण ओके, जास्त काही मला काही खराब नाही वाटला. थोडेफार खड्डे आहे तर असतातच ते गावाकडे म्हटल्यावर. हेवी लोड वगैरे जास्त करून तिथे हे होत होतं, पटकन रस्ते खराब होतात, खड्डे खड्डे थोडेफार. Here enjoying. हे आलं कवळाणं, झालं कवळाणं सुरू. हे आता कवळाण्यामध्ये हे बघा, इथे पाटी पण दिसते कवळाणे. आणि इथे राजवाडा पण आहे गायकवाडांचा. आता हे कवळाण्यावरनं आम्ही निघालो आणि हा पण तो मेन हायवेला लागला हा रोड. तर हा आग्रा हायवे. येस, पेट्रोल टाकायचं होतं आम्ही कवळाण्याला, मग पेट्रोल टाकायला थांबलो इथे. बस अगेन निघालो.
काहीच चेंज झालेलं मला तर काही वाटलं नाही, because always थोडं थोडं वाटतं आहे चेंज, बट एवढा काही मेजर चेंज झालेला नाही रस्त्यांमध्ये, गावांमध्ये, पण छान वाटतं आहे. खूप दिवसातनं मी माझ्या गावाला चालली आहे. माझ्या पप्पांचं म्हणजे जे गाव आहे, मूळ गाव, जिथे पप्पांची शेती होती आणि जिथे मी वाढली आहे, ॲटलिस्ट तिसरीपर्यंत मी त्या तिथल्या शाळेत गेलेली आहे. आणि ऑब्वियसली ते बेस आहे, पप्पांचं गाव आहे ते माझ्या, तर we can't forget. आम्ही आमचे मूळ तर नाही विसरू शकत. आम्ही जातो ऑलवेज, मी तर कंटिन्युअसली जाते असतेच, मी यात्रेला येतच असते. In case any major issue तेव्हा थोडंसं माझं येणं होत नाही, पण मी यात्रेला येते म्हणजे येते. ते ह्यावेळेसही यात्रेला चालली आहे. असते ती युजली मार्चमध्ये असते ती यात्रा, फेब्रुवारी मार्चमध्ये असते ती यात्रा. घोडेगाव चौफुली <laughs> रस्त्याचे काम चालू आहे आणि बऱ्यापैकी ना रस्ते आता व्यवस्थित केले, रिपेअर दिसत आहे मला खूप छान, नाही तर खराब होता हा रस्ता. मेन असूनसुद्धा खूप खराब होता, नॅशनल हायवे असूनसुद्धा खूप खराब होता. बऱ्यापैकी रिपेअर मला दिसतोय तो आता, खूप चांगलं वाटतंय. ऊन पण थोडं कमी झालेलं होतं. आणि मी पहिल्यांदा माझं गाव असं एक्सप्लोअर करते, म्हणजे गाव तर नाही पूर्ण फिरलेली, बट जस्ट यात्रा. मध्ये मध्ये कामं चालू होते या गाव रोडचे, त्याच्यामुळे थोडं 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 असं ते शॉर्ट शॉर्ट डिस्टन्समध्ये रिपेअर करत होते कामगार. आणि छान. And yes, here we go. हे आहे आमचं जळगावनी गाव, चोंडी जळगाव पण म्हणतात जो की. आणि इकडनं आता मी दाखवते की इकडनं राईट साईडला ते मंदिराचं छोटं टोक दिसते, त्या मंदिराच्या शेजारून रस्ता जातो, जिकडे वरती आमचा मळा आहे, तिकडे माझे काका वगैरे, काका काकू वगैरे सगळे राहतात, चुलत भाऊ वगैरे राहतात. पप्पांची तर जमीन पप्पांनी विकून टाकलेली आहे, कारण कोणी करायला नाही आमच्याकडे. आणि फक्त राहायची जागा वगैरे आहे तिथे पप्पांची, ज्याच्यात आम्ही काही घर बांधलेलं नाही. आणि अजून आता आम्ही गावामध्ये चाललो आहे, जे की मंदिराकडे जातो रस्ता, यात्रा जिथे आहे तिकडे चाललो आहे आपण. हे आहे माझं छोटंसं सुंदरसं गाव. पप्पा मला दाखवत आहे की बघ शनी मंदिराचं कसं काम झालं आहे, किती सुंदर बांधलं आहे आणि खरंच छान बांधलं आहे. आणि हे आमच्या गावाची आहे वेशी, ग्रामपंचायत जळगावनी, मालेगाव, नाशिक. येस, आलो आम्ही एंट्री. भरपूर लोक आता पप्पांच्या ओळखीचे होते, सगळे येऊन पप्पांना भेटत होते, लांबूनच हात करत होते. गाडी पार्क केली आम्ही इथे आणि निघालो.
थांब ना जरा, थांब ना.
तर कोण कोण येऊन भेटत होतं पप्पांना.
मम्मा, जत्रेमध्ये काय पण लावू शकतो.
हो हो, काही पण राहू शकतो.
मम्मा, मला ते घेऊन दे ना.
हा बेटा, ओके ओके, घेऊ आपण, थांबा. चला आता जयपा करून घेऊ, आधी जयपा करून घेऊ आपण. हे आहे मंदिर चांद शाहवली बाबा दर्गा. तर तुम्ही विचार करत असाल, बट हे आमचं ग्रामदैवत आहे. इथे आमची यात्रा भरते. हिंदू मुस्लिम सगळे सगळे इथे येतात. हे असं मंदिर आहे. ते एक हिंदू मुस्लिम एकतेचं एक असं एक दाखवतं प्रतीक, लाईक समथिंग की जिथे हिंदू मुस्लिम एकत्र येऊन देवदर्शन घेतात, एकत्र येतात. आणि तुम्ही बघत असाल की नारळ फोडतोय आपण, तिथे नारळ फोडतात लोक. हे असं आहे की युनिटी वेगळीच आहे ती. आणि यस, हे आमचं ग्रामदैव दैवत आहे जळगावणीचं. इथे यात्रा वगैरे भरते, सगळे लोक एकत्र येतात या निमित्ताने. कसलाच भेदभाव नाही. ही एक वेगळीच सुंदरता आहे माझ्या गावाची, जो की मी आज एक रेकॉर्ड करते. मी कधी केलं नाही, फर्स्ट टाईम रेकॉर्ड करते. तिथे पण पप्पांना फार ओळखीचे भेटत होते. थांब बाबा थांब, आलो आलो, दर्शन घेऊन आलो, दर्शन घेऊन आलो, असे खूप सारे खूप लोक. आता ऑब्वियसली गाव आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमचं थोडासा कॉन्टॅक्ट कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला लोकं चेहऱ्यावरून ओळखतात, बट अशी आमची तर नाही एवढी ओळख. आम्ही बाहेरच होतो, त्याच्यामुळे एवढं काही नाही ओळख, पण पप्पा सगळ्यांना ओळखतात. हे आहे बाबा चांद शावली बाबा.
फायनली आम्ही निघालो यात्रेवरनं. केली थोडीफार शॉपिंग केली, जो मी दाखवेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थोडा रश असल्यामुळे आणि पप्पा बोलले की मोबाईल सांभाळ, मोबाईल सांभाळ, यात्रा आहे सांगता नाही येत, मग त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ तर नाही काढता आले मला. बट मी आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेल की मी काय काय घेतलं आहे. आणि जाता जाता आमच्या गावाचं जे फेवरेट एक म्हणजे स्पेशल एक हॉटेल आहे, जिथलं सगळंच असं फेमस आहे, जे आम्हाला खूप आवडायचं लहानपणापासून, जे की बर्फी, लाडू, चिवडा, सॉरी भत्ता, ते आता आम्ही घ्यायला थांबलो आहे. आणि थोडा प्रसाद पण घेतला आम्ही, नारळ फोडलं तिथे देवाला. आता आम्ही मध्ये आली आहे. इथली बर्फी खूप फेमस आहे, जी आम्हाला आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. कलरफुल असते ती. आता एकच कलरमध्ये यायला लागली, पण ती अशी दोन दोन किंवा मल्टी कलरमध्ये असायची, ती खूप आव हा हार घेतला मी आणि ही एक तन्मणी जी मम्मासाठी घेतली, बट ती बोलली की तूच वापर बाई, छान आहे असं. आणि हे सगळं घेतलं, शेरचा शेट वगैरे नाही का, शेर पावशेर वगैरे काय असतात ते मला पाहिजे होतं म्हणून मी ते घेतलं. आणि माहीत नाही त्याची कधी उपयोग होईल, माहीत नाही, पण घेतला. नेक्स्ट डे सकाळी सकाळी आम्ही दोघी निघालो मस्त आमच्या गावाला, दुपारी ऊन असतं म्हणून. आणि हे गाईज बस आजसाठी एवढंच. Do subscribe.